Back to my new blog. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर मित्रांनो आलता आपण इथं शिरेशच्या मित्राला आणायला. शिरेश गेलेला आहे त्याला बोलवायला, आता येते ना दोघं जण. शिरेश आलेला आहे, काय खबर देतो बघू आपण. काय झालं शिरेश? हम्म?
आत्ताशी कुठले आणि मला लागल्यामुळे दुखायला लागलं.
नाही मग यायचं त्याला.
नाही तर.
तर आता नाही येणार, आम्ही चाललो, त्याचं दुखत आहे. तर मित्रांनो चाललेलो मी आता, आलेलो मेन रोडपर्यंत. त्याला आहे त्याला चालला ते आता आलेलं इथं, त्याला सोडलेलं आता ते चाललंय. उशीरच झालाय आज बघा, सोडलेलं आज चाललो घरी. मित्रांनो आलेलो मी घरी आता. मध्ये काय मित्र म्हणले आता काय एका सोबत गेल्या दुसऱ्या सोबत नाही गेला त्याला येतो राग. मग चाललो आता, चाललो आता. बघा सजावट कशी. तर मित्रांनो आज लास्ट दिवस म्हणून दुपारी बी पाणी चालू ठेवलंय, नाही तर बंद होत असतं पाणी हे. तर आपण तिकीट आता तिकीट आणायला जाणार आहे आपला कार्यकर्ता म्हणजे आपला मित्र. तर बघा हे लकी ड्रॉ इकडे. तर आपल्या पैशात जुगाड केलाय, आता चला आणायला.
बघू शकता तुम्ही, हे आपला करण.
हं, बघा नुसतं तुम्ही देतो यांच्याकडे.
नाही थांब.
आलतो मध्ये डायरेक्ट इथं ट्रॅक्टर फॅक्टर दिसायला लागले नुसतं, झटका मशीन आवाजच यायला का तडतड तडतड
अर्जुन ट्रॅक्टर बघा सांगायला. अर्जुन ट्रॅक्टर आहे का इथे? अर्जुन ट्रॅक्टर आहे.
आहे सगळं.
आपण चक्कर आणायचे.
तर मित्रांनो बघू काय काय वाटा ना, सगळा कटाळा आलाय आता. चारदा पाचदा हिंडलोय तर कुठंच थांबू वाटा नाही एका जागेवर. तरी हिंडत आता कसं आहे बळच बळ.
दिलेत आपल्या रितेश.
आपण चाललो ते किती वाज चौथा आहे वाटतं, चाललो तिकडे आता. काटा तर लयच आला आपल्याला फिरायचं, तेवढ्यात दिसले आपल्याला.
ते आपल्याला सांगत होते ॲप घ्यायचे, पण आपण ॲप घेत नव्हतो कारण त्यांच्या कंपनीचं नाव वाचवलं.
चल बरं जरा मजा घेतो.
होम कॅमेरा
काय तर नियोजन लागूच का आपण तर लयच प्रचार करायला लागलो बरं यांचा.
आपल्याला
ती कुठं आली माहिती आहे का नर्सरी गडीची.
शंभर फीट केलेली.
लयच हवा केली बाबा का. तिथून करवत घेतली मी काल पन्नास रुपयाला.
इथं शिंदे सरने काल खरेदी केली असेल ना?
मग शिंदे सरचा विषय काय काय नाही, आता घरी जाऊन टीव्हीच खुली तर भाऊ. आपला मित्र म्हणला भाऊ इथं काहीतरी घ्यायचं आता, बघतो आता काय घेतो ह्यो.
याला फिट करायला किती दिवस लागले असेल?
काहीच घेऊ वाटलं नाही तर आता चाललो आम्ही दुसऱ्या स्टॉलकडे. तर हे मशीन आले. माम्या बस ना तू बी. चायना मॉडेल आहे. वरून आवाज येतो काय?
कसं होत आहे?
मागचं बटन दाबून धरायचं, जेवढं दाबीशील तेवढं फिरत आहे.
लावर पाटील.
सांगा, पटलं तर घ्या, नाही पटलं तर घेऊ नका.
लिमिटेड आहे.
हा.
हे कायसाठी असतं रे?
तू बी आवरत राहणार, तुला काय
सांग ना बाबा तू. तर हा गेला टॉनिक प्यायला.
घ्यायची का?
हा चल,
असं बाराशे किंमत आहे, हजार रुपयाला द्यायला लागलं आजचे दिवस.
घे. चांगलं लागतंय का?
बाया प्यायला त्याला पाणी लमट लागतं आणि हे कमी लागतंय. है ना?
मग तसंच असतंय, उसक पावडर टाकीत असते ते पावडरच आहे ना.
ते पंधरा एम एल लागतं,
पावडर नाही ते.
पंधरा एम एल हे लागतं, दोनशे एम एल पाणी लागतं आणि ते कोमट पाण्यामध्ये घ्यावं लागतं.
ऑइल आहे का?
त्याचा फायदा काय होतोय?
रोगमुक्त होण्यासाठी रोग म्हणजे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपण कोणताही आजार बरा करू शकतो.
आहे चल. कोणता
न्यू ट्रेंड न्यू एज.
आलेत ना, सोलर झालाय.
आला काय म्हणते मग प्रगती सोलर?
आणि हे काय नाही चांगली आहे का सोलरलाच?
हो का?
सी सी टी व्ही आलाय.
सोलर आलं कोणा?
हे काय आम्ही दोघ जण
हे दोघं
हो का? काय मग काय चालू अकोल्याला आहे मग.
ते बाई, ती भाकरी घालती घालती.
तुझ्यासाठी स्पेशल. आताच भांडण व्हायला लागले तू.
कुठं तर घ्यायचा?
हे खाली कप दे. खाली दे खाली. नाही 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 दादा, जास्त जात नाही आम्हाला, तब्येत नाही आम्हाला. कर दे दोघांनी. शंभरला तीन.
चालतंय.
एकच घ्यायचं होतं.
तीन वेगवेगळ्या दादा. बघा इकडे हो पाहुणं,
दाखवा बरं तीन कसे.
इकडे इकडे. असं लिहिलं की पुस्तक येते आहे काय?
त्यातलं आहे की मग पुरीकडे माझ्या
मग एबीसीडी आहे, नंबर्स आहेत, ड्रॉइंग आहे, कलरिंग आहे.
गेल्या वर्षी नेलतं वाटतं.
नाही कुठं भेटतंय बाजारात वीस रुपयाला एक आहे.
हम्म.
तीन वेगवेगळे आहे.
हा.
दाखवा ना तीन एक वेगळे.
एका मग एकच
बाजारात आहे का? बाजारात वीसला एक, पन्नासला तीन आहेत.
असं
आम्हाला द्या की दोनशे द्या सेट, आम्ही आता घेतो तुमच्यापासून.
तुम्हाला एकाचे म्हणून आम्ही दुकान.
आम्हाला द्या की तुम्ही दोनशे सेट डायरेक्ट.
कमी करा ना.
बस चला.
शंभरला तीन आहे.
कमी नाही होणार.
अहो, एक घेता येईन का?
दिलता ऑफर दिली आपण, आपल्याला दोनशे सेट द्या आणून इथं लगेच देतो आपण जाग्यावर. साठ देतो, सत्तर देतो,
म्हणलं तर म्हणलं तर
एक किती द्यायचा?
तिन्ही येतात शंभर.
एक नाही कधी.
कमी लावा.
एका मला तीन लागतात ते वेगवेगळे.
साठ रुपयाला लावा ना तीन.
हम्म. तू त्यांच्यावर करायला लागला बाबा.
हो दादा, हो सर, हे बघा ना, लहान मुलांचं पुस्तक आहे ते वहीला.
स्केच पेन येत असेल ना पहिले?
कॅपिटल, स्मॉल, केस पेन आपल्या घरचेच चांगले.
अहो मग काय आवडत
I one two three four. Colouring करायला आहे. मुलांना वह्या आणण्याची गरज नाही.
आपल्या ट्रॅक्टरचे चक्कर आणायचे का बरं का?
हम्म
छोटा पिक्चर मोठा करायला सर्कल, ट्रँगल आहे.
ट्रॅक्टरचे चक्कर आणायचे.
चक्कर बिक्कर काय देत नाही तुला
ओला करावं लागत का?
हे शंभरला तीन आहे. बोला, पाणी पडलं तरी काही नाही होत. हे बघा, धुवून काढा भाई. एकाच तीन वह्या आहे, शंभर रुपये.
वॉटरप्रूफ.
तीन द्या. मंचुरियन आहे का? कितीला आहे प्लेट?
मग
हाफ पावभाजी तीन.
टोकन दिले आहेत आता सध्या मित्रांनो.
पाव कसली तरी.
हम्म. पावभाजी मस्त मध्ये ना. तर मित्रांनो, पावभाजी पावभाजी खाऊन जरा आलो दुसऱ्या स्टॉलकडे.
नाही नाही, हे थोडं जमत, याला तुकडे करून टाक.
तुकडे करावं लागते ते ना.
चिकट आहे ती, लाट करायची. ते तुकडे कर दोन चार. एवढे नाही, इतके पण नाही करायचे.
एवढे नाही, इतके बारीक नाही करायचे.
अंजीरचं नाही थोडं हेच.
नाही नाही, चिकट आहे ते लय.
हा, ते काढून टाका.
चिपकू राहिली ती.
मग कसं कापायचं ते? आम्ही यांच्या पुढे लयच भयानक पहिली टाकली यांनी.
ते अंजीर चिप चिकट आहे सर ते, लय हाड आहे ती.
हा, दाताला तुटत नाही आपल्या.
अरे आपल्या वर्गात कॉलेज आहे ना येऊ.
ते अंजीर कसं आहे ते दात
हो.
टाकायचं, त्याला मिक्स करायचं, डायरेक्ट फ्राय करायचं.
हा,
दुसरा घरचं कुठलं काही टाकायची गरज नाही, काहीच टाकायची गरज नाही, काहीच.
पाणी
पाणीच फक्त टाकायचं, दुसरं काही नाही.
केवढ्याला आहे?
शंभर रुपयाला पॉकेट आहे,
मी एकदा केलं ना.
हा,
ब्लॉगर येडत काढतोय.
शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला. इथं घरच्याने शंभर रुपये दिले.
काय मायला मग.
आपके घर में नहीं बन रही। इसी में अगर मैडम लोग सांडगा बनाते, दाल का वड़ी बनाते, ऐसा तैयार करें। चलाओ, घरगुती आइटम है, छान आइटम है, आपका घर का आइटम है। चला संपला नवीन आलेगड़ी। और ये आपका ऐसा बेसन का, तंदूर का, ज्वारी का, गेहूं आटे का, जो घर का मैडम लोग आपके बच्चे लोग बना रहे।
चला या इकडे, या इकडे, लास्ट डब्यात आहे या.
और ये घरगुती आइटम है, छान आइटम है। ये आपका कुरडिया बनाते, सेवगा बनाते, आपको ऐसा तैयार करें।
ले आले आले बंबई चकले.
जो मर्जी हो अपने घर में आप पैसा तैयार करेंगे आपको।
बघा सर, क्वालिटी बघा.
पण चाललो आता बंदूक बघा ना.
केवढ्याला?
शंभर रुपयाला म्हणून घ्यायचे
बंदूक
चला, जायचंय मला.
अरे मार करणे बंदूक चालणार. अरे फोटो काढणार ट्रॅक्टर मध्ये चल
याचं काय ट्रॅक्टर मध्ये फोटो काढतो जाऊन.
हिंदुस्तान ट्रॅक्टर सगळ्यात जुनी पसंत. दहा बाय वीसचं घर बघा. आता हे इथं ट्रॅक्टर फॅक्टर आता झालं आपलं फिरणं.
मित्र
आता चाललं तर आपण घरी.
तिकडे काय ते ट्रॅक्टरला झटा पडेल
तेवढ्यात आवाज आला तेवढा माझा मित्र गेला पळत.
आणि त्याला ट्रॅक्टर मध्ये लय जायचं. एका बाहेर नेल्या आतमध्ये जाऊन देत नाही.
नाही देऊन देत. एक मध्ये एक एक पाय ठेवायचा मध्ये, एक पाय बाहेर ठेवायचा.
जाऊन बघ बरं, जाऊन बघ ना.
आता चाललो आपण घरी. आपल्याला आणून आला घेतलं मग आणून चाललो आता खात गाडीपर्यंत.
गेवराई तालुक्यातील नऊ.
काय माहित आपलं इथं काम चालू आहे, इथं गर्दीच होती नुसती.
बोलले मला लवकर जायचं. चला जाताना,
हा आलेलं घरी आता मित्राला सोडायला जायचं, चावी सोडतो त्याला.
चला जाताना.
तर मित्रांनो चाललो आम्ही आता मित्राला सोडायला कॉलेजमध्ये चाललो
सगळे.
चाललो डायरेक्ट घरी, कारण की सर तिथं आलेत. सर असतील तिथं आपण काय आलो नाही आज कॉलेजला, म्हणून आपल्याला काय जाता यायचं नाही. आपण चाललो आता वापस त्यांना भेटून जावं म्हणलं. तर हे आपला पहिला आपल्याली गाडी. आता आलो तिथं चहा घ्यायला, घेतलेला चहा. आता चाललो. तर मित्रांनो चाललो आपण आता, चाललो आपण आता.
मला सांगून नाही काढलं मग चांगलं नाही.
आलेलो मी घरी आता. मी चाललोय आता घरी. घरी काय म्हणतो शर्ट आणायला जायचं आपल्या कॉलेजचा ड्रेस. तर चाललोय. तर आपल्याला न्यायचे कपडे.
आणि ही कोणती
न बघा अंधार पडला तरी आमचं काय मिटलं नाही. आणि काही कपडा घेऊनच हिंडा लागलो, कारण की इथं काय भेटानाच आहे. अरे मागे गेले ते, आपण दुसऱ्या दुकानाकडे गेलो.
तिकडे
तर आपल्याला जायचं आता, तेवढं बघायचं काय कपडा.
ती लाईट चालू
आता कॉलेजचा ड्रेस तिथं भेटाना गेवरात कुठंच. आता बघू लास्ट दुकान आणि मग बघू हिंडू आता गेवराई काय आता कमी काय.
केलं.
तर आपण चाललो आता दुसऱ्या दुकानीत. काय कपड्याचा काय मॅटर काय ना आपल्याला.
हा, आपल्या याचा कलर कसा बदलतो दाखव ना.
दाखिला ना कलर आणि किती काय कलर कलर दुकानात आपल्याला झाला कलर आणायला. तर मित्रांनो आता बस बस शेट दामानी काय म्हाताऱ्याला पाठवू का व्हिडिओ?
हो नको. हे पाटील आलंय.
मित्रांनो, आलो तर आपण आता इथं. इथं बघू आता भेटतंय का नाही. नाही भेटलं, आपण जाऊ आता दुसरीकडे.
माझ्याकडे कॅमेरा.
हे आपला पवन भैया.
गेवराई माहिती एवढ्या मोठ्या दुकानात पण इथं काय भेटत नाही झाले ते. लय अवघड झालं गेवरायचं.
चुकून जन्म नाही घ्यावा घ्यावा. मित्रांनो, काही भेटा ना ते शर्ट म्हणून आपलं झालं डोकं खराब. तर आपण चाललो आता चहाची नाईन्टी घ्यायला. नाईन्टी घेतल्याशिवाय जमत नाही चहाची. हा, तुम्ही समजा लागले दुसरी.
बिस्किट बिडीत काढ.
खाताना भेटलेली काय नाही आता आपल्याला ते. तर आपण आता चाललो तिकडे मोंड्यामध्ये बघायला. या बघा, हे सॅम्पल घेऊन हिंडत होते ते कपडा थोडा. चाललो आता नाक्यावर आहे सध्या मी आता. बघा, हे मित्र गेला गाडी लावायला, गाडी लावून येतो आता. मोबाईल स्विच ऑफ पडला त्याचा, चार्जिंग करून येतो तेवढा आता. मित्रांनो, आम्ही रस्ता क्रॉस केलेला आहे आता. आता चाललो डायरेक्ट मध्ये.
रस्ताच क्रॉस करून नाही ना तो.
हो ना, तर केला कसा बसा. आता चाललो, लय कटरावत बरं. आता कॉलेज सोडून द्यायचं आहे मला आता. <laughs> काढून नका, गडी भारी घातली. खरं मॅच काय दिसणार. मित्रांनो, आपण अर्धी म्हणजे पूर्ण गेवर हिंडलो. आता राहिलं फक्त एक खक्का मार्केट. तर एक दुकान तर हिंडलो खक्का मार्केटमध्ये, तिथं काय दिसलं नाही. ते म्हणते मुश्किल आहे मिळणार. <laughs>
एक म्हणताय मुश्किल आहे,
चाललंय. एक म्हणताय मुश्किल आहे, एक म्हणताय काय भेटणार नाही.
भेटणार नाही, एक म्हणताय अवघड आहे.
कसं करावं मी आता? एक तर डोक्यात खाजा लागलं. आता चाललो खाका मार्केटमध्ये. हा, तर तुम्हाला दिसा ना काही.
विचारू कुठं भेटेल म्हणून.
तर चाललो तर आपण आता. तर हे बल्ब रिफ्लेक्शन दाखायला लागलेलं आहे. आता आपला मोबाईल पण एवढा भारी नाही, बघू घ्या. चाललो आता सातकडं.
येते यार, मला ताण येते गेवरात राहायचं असं म्हणल्यावर. किती दुकान आहे?
तर ना आपल्याला कुठंच भेटलं नाही. आता नीट चाललो घरी. नाईन्टी घेतली, चहाची सगळी उतरली. तर हिंडून फिंडून सगळं आलो. अशा प्रकारे आपलं दुखायला लागलं. तर अशा प्रकारे आपलं ब्लॉग संपत आहे.